का पटत नाही या प्रश्नाचं उत्तर मिळालं, ते कसं मिळालं सांगा
तर त्यावेळेस ना माझ्या म्हणजे आमच्या घरामध्ये एक असा नोकर होता आणि तो म्हणजे त्याच्याकडून काहीतरी चूक झालेली होती. तर मी त्याला तिथं ना त्याला असं दोन असं चापट मारल्या आणि त्याला माझ्या इथून निघून जा म्हणून मी सांगितलं त्याला. आणि मग तो तो मला क्षमा मागायचा की माझ्याकडून चुकलंय, मी अशी परत नाही चूक करणार. पण तरी पण मी त्याला चिडायची मी त्याच्यावर, तू इथं थांबायचंच नाही, तू इथं राहायचंच नाही. आणि सेम तसं माझ्या मुलाबरोबर माझं होतंय आता.
म्हणजे तुम्ही दिलेली त्या आयुष्यात त्या नोकराला वागणूक, सेम वागणूक आज तुम्हाला सुद्धा तसे फेस करावं लागतं प्रेझेंट लाईफ मध्ये.
हो हो. पण मला एवढं दिसलं की मी डोंगरावर होते आणि पडताना मी असं पाठीमागं पडलेले आणि त्याच्यामुळे माझा आता पण हा पाठीमागचा भाग खूप दुखतो, खूप म्हणजे एवढं दुखतं की प्रचंड मला असं वाटतं की मी मेलेलं बरं, पण हा ही वेदना नको. आणि नंतर मी काय असं गडगडत खाली गेले, असं म्हणजे पूर्ण डोंगर पायथ्याला गेले मी. आणि तिथं अशी नदी वाहत होती तर ती, आणि पूर्ण हिरवळ होती, म्हणजे पावसाळ्याचा दिवस असल्यासारखे पूर्ण हिरवळ चौकडून, आणि तिथं म्हणजे माझं नदीकडच्या बाजूला डोकं करून असं माझा मृत्यूदेह.
काय बोलतं सध्या आता बरेच 2-4 दिवस I think झालेत आपल्या सेशनला, काय बोलतं आपल्याला त्रास, आपल्याला जो डोके मेंदूदुखीचा जो त्रास होतो?
मला आता सध्या तर काहीच त्रास झालेला नाही मला. आता सध्या तर ना मेंदूदुखीचा तसं थोडंसं म्हणजे हे झालं, पण असं म्हणजे मी सांगते की 99% माझं दुखलेलंच नाही.
Yes. पण अंधश्रद्धा निर्मूलन मध्ये पण सुद्धा काम कार्यरत आहात, तर तुमच्या याच्यावर कितपत आता विश्वास आहे जे तुम्ही माझ्याकडे सेशन्स मध्ये बघितलंय?
100% विश्वास आहे.
आपण माझ्या ऑनलाईन 2 दिवसीय कार्यशाळेमध्ये होतात आणि आपल्याला काय आपल्या पूर्वजन्माचा अनुभव आला आहे आणि कुठल्या कुठल्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला माझ्या कार्यशाळेमधून आपल्याला मिळाली आणि कुठल्या प्रश्न होते जे प्रेझेंट लाईफ मध्ये आपल्याला त्रास देत होते आणि कुठल्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळाली, ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स आहे माझ्या कार्यशाळेमध्ये आपला? आपली ओळख करून द्या.
नमस्ते सर. हो, नमस्ते सर. माझं नाव शशिकला गुंजाळ. मी साहित्यिक आहे, लेखिका आहे. मी माझं म्हणजे चित्रपट क्षेत्रामध्ये पण माझी सुरुवात आता झालेली आहे. मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये मी राज्यपदावर काम करते आणि बचत गट, ग्रामसंघ, प्रभाग संघ असं म्हणजे विविध क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, सगळ्यात जास्त माझं साहित्य क्षेत्रामध्ये मी सगळ्या प्रकारचं लेखन करते सर. आणि माझे असे प्रश्न होते की मला सर्वप्रथम तर मेंदूदुखीचा त्रास होता आणि दुसरा माझा प्रश्न होता की माझ्या मुलाचं का माझ्याबरोबर पटत नाही. आणि माझा तिसरा प्रश्न होता की मला साहित्य क्षेत्रामध्ये असं म्हणजे लोकांचं इतकं भरभरून प्रेम मिळालं, मी पण त्यांना दिलं, त्यांनी पण मला दिलं आणि एवढी माझी ओळख म्हणजे बहिणाबाई नावाने, महाराष्ट्राच्या बहिणाबाई या नावाने माझी ओळख झाली आणि कुणी ओळखीत तरी सुद्धा लोकांनी म्हणजे एवढं मला म्हणजे मला असं वाटतं की लोक सगळी माझ्या जवळची आहेत.
अच्छा.
एवढं म्हणजे ते हे होतं. आपण काही लोकांमुळं मला इतका मानसिक त्रास होत होता. काही लोकांच्या ह्याच्यामुळं मला म्हणजे मला असं वाटतं की जवळचेच लोक मला का असं त्रास देतात, बाहेरचे लोक मला एवढं प्रेम करतात आणि घरची जवळचे लोक का त्रास देतात, हे प्रश्न होता माझा. तर आपण जो PLR घेतला त्यामध्ये ज्यावेळेस तरी पण माझ्या मनात अशी शंका होती की आपण या PLR मध्ये आपण भाग घेतोय पण आपल्याला ते जमेल का आणि होईल का माझा, मला ते दिसेल का, हे असं मला खूप प्रश्न होते. तर ज्यावेळेस मी हे बघायला लागले तेव्हा ना सर, की ज्यावेळेस तुम्ही म्हणायचं ना हे करा ते करा, त्याच्या अगोदर मी तिथं पोहोचायचे. मला माहित कळतच नव्हतं मी तिथं एकदम कसे जाते. म्हणजे एवढं हे मला असं तुम्ही म्हणजे मला सर सगळ्यात माझा महत्वाचा म्हणजे माझे बरेच प्रश्न आहेत की मला निसर्गाविषयी पण खूप आवड आहे सर. म्हणजे पुन्हा लोकांना माहीत सुद्धा नसतील अशा झाडांची, फुलांची, पानांची मला म्हणजे नावं सुचलेली असतात, पण ते कशी सुचतात मला पण कळत नाही ते. पण ज्यावेळेस मी माझं PLR मध्ये बघितलं त्यावेळेस मला ना माझं निसर्गावर इतकं प्रेम आहे की हे मला तेव्हा कळालं.
ओके ओके.
आणि हो, आणि ज्यावेळेस मी सर त्या म्हणजे तुम्ही सांगितलेलं त्या ह्याच्यात गेले मी पूर्वजन्मात गेले, तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही सांगितलं की तुम्ही पायाखालची जमीन वगैरे बघा.
पोहोचल्यानंतर
तर सर मी इतक्या हिरवळीत होते ना की असं एकदम बाग चौबाजूने डोंगर हिरवळ सगळ्या म्हणजे हिरवळीमध्ये होते. तर मला असं म्हणजे वाटतच नव्हतं मी प्रत्यक्ष मी एका बागेत आहे असंच वाटत होतं. पण सर ख्रिश्चन सर तुम्ही सांगितलं की इसवी सन किती दिसतंय, तर मला इसवी सन 1666 दिसलं. मला गाव माझ्या आई वडिलांचं म्हणजे आईचं नाव माझ्या मुक्ता दिसलं, वडिलांचं नाव विष्णू दिसलं, माझ्या पतीचं नाव संभाजी दिसलं, माझ्या बहिणीचं नाव संपदा दिसलं आणि माझं स्वतःचं नाव राखी दिसलं. आणि तुम्ही हे विचारलं की तिथे कपडे कसे होते, तर त्यावेळेस ना म्हणजे आपलं ह्याच्यामध्ये बिहारमध्ये म्हणजे म्हणजे कसं धोतर टोपी असे, म्हणजे आईचं डोक्यावर पदर, माझ्या पण डोक्यावर पदर. आणि सर अजून एक की मला दागिने खूप आवडतात, तर त्यावेळेस पण मला दागिने खूप आवडत होते.
येस, पॅटर्न आवडीचं पॅटर्न सेम राहतं. त्या आयुष्यामध्ये जे गोष्टी आवडतात तेच आपल्याला या आयुष्यामध्ये सुद्धा आवडतं.
हा, आणि जे मला आवडत होतं म्हणजे माझं मी त्यावेळेस पण ना सर माझ्या डोक्यावर पदर होता आणि माझं म्हणजे मी त्यावेळेस पण माझ्या ह्याच्यामध्ये हे होतं म्हणजे काय म्हणतात की आई आणि वडील म्हणजे संस्कार, संस्कृती आणि समाजाचा म्हणजे सगळ्यांवर प्रेम आणि समाजाच्या विषयी हे करणारं माझं म्हणजे त्यावेळेस पण माझे जो जसा आज आदर आहे, आदर सन्मान आहे, तसाच माझा त्यावेळेस पण होता. आणि तुम्ही सांगितलं की आनंदाचा क्षण कुठला आहे तो बघा, तर माझं लग्न होतं सर, लग्न दिसलं मला आणि एवढं म्हणजे मन तिथं घरं-बिरं सगळी राजवाडी दिसली मला. आणि सनई चौघडा ज्यावेळेस पूर्व शिवाजी महाराजांच्या काळात जसं होतं ना, की सनई चौघडा वगैरे ते आणि ध्वजा, ध्वजा म्हणजे ते गोल ह्याचे ध्वजा नसतात का, त्या ध्वजा मला दिसल्या आणि खूप असा आनंदाचा क्षण दिसला. आणि तिथे एक व्यक्ती वयस्कर होती, पण ती कोण होती मला समजली नाही. पण ती व्यक्ती होती तिथे. आणि हो, जसं आपले आई किंवा वडील आपले ज्यावेळेस नवरी होऊन जाताना ज्यावेळेस आपण छातीला धरून अशी मिठी मारून ज्यावेळेस आपण हे करतो, म्हणजे एक प्रेम असतं आई वडिलांचं म्हणा ह्याचं, तसं मला तो स्पर्श मला तिथे इतका सुंदर जाणवला की विचारूच नका. ते डोक्यावरून हात फिरवून तो स्पर्श मला आजही जाणवतोय. आणि
कुठल्या नात्यात आहे ती व्यक्ती? जसं त्या आयुष्यात तुम्हाला त्या प्रेमाने तुम्हाला ते कवटाळलेलं होतं, तसं सेम आज कुठल्या नात्यात आहे ती व्यक्ती?
आज पण सर ती मला बहीण आणि मुलगी या नात्यानेच ती माझ्याकडे आज पण बघताय.
म्हणजे त्या आयुष्यात
मला आश्चर्य वाटतंय, मी एवढं म्हणजे माझी त्यांची ओळख नसताना मी एवढी कशी काय त्यांच्याशी म्हणजे हे झाले किंवा आपण, आणि जसं आई वडील कर्तव्य पार पाडतात तेवढे कर्तव्य त्यांनी माझ्यासाठी पार पाडले. म्हणजे
आणखी तुम्हाला तुमच्या मुलाचं तुमचं का पटत नाही या प्रश्नाचं उत्तर मिळालं, ते कसं मिळालं सांगा?
तर त्यावेळेस माझ्या म्हणजे आमच्या घरामध्ये एक असा नोकर होता आणि तो म्हणजे त्याच्याकडून काहीतरी चूक झालेली होती. तर मी त्याला तिथं ना त्याला असं दोन असं चापट मारल्या आणि त्याला माझ्या इथून निघून जा म्हणून मी सांगितलं त्याला. आणि मग तो मला क्षमा मागायचा की माझ्याकडून चुकलंय, मी अशी परत नाही चूक करणार. पण तरी पण मी त्याला चिडायची मी त्याच्यावर, तू इथं थांबायचंच नाही, तू इथं राहायचंच नाही. आणि सेम तसं माझ्या मुलाबरोबर माझं होतंय आता.
म्हणजे तुम्ही दिलेली त्या आयुष्यात त्या नोकराला वागणूक, सेम वागणूक आज तुम्हाला सुद्धा तसे फेस करावं लागतं प्रेझेंट लाईफ मध्ये.
हो हो, तो पण मला असं रागवत नाही, पण असं म्हणजे चेष्टाने किंवा चिडचिड अशी थोडीशी त्याची माझी चिडचिड होते. आणि ते हे करत करत मला नेहमी असं म्हणत असतो की जा आता मी तुला रानातच ठेवणार आहे, तू रानातच राहा, तू असंच कर. मग मला मला असं वाटतं की मी म्हणजे मी तुझी आई आहे, तू मला असं कसं काय बोलू शकतो?
लक्षात आलंय? लक्षात आलंय? असं का वागतोय तुमच्या बरोबर लक्षात येतंय?
हो हो. आणि कधी कधी तो प्रेमाने पण वागतो आणि कधी कधी म्हणजे असं नेहमीच असं असं नाही की पण असं होतं.
आणखी दुसरा जो तुम्ही बोलला होता की मला मेंदूदुखीचा त्रास आहे, तर त्या आयुष्यात तुम्हाला खूप लागलेलं होतं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमच्या डोक्याला खूप मार लागलेला. कसं तुम्ही ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स होता तुमचा तो?
सर त्यावेळेस पण ना माझ्या अंगावर लाल कपडे होते. मला आजही लाल रंग खूप आवडतो आणि मरतानाही माझ्या अंगावर लालच कपडे होते.
अरे बापरे.
आणि मी डोंगरावर गेलेले होते सर. माझं म्हणजे नवरीसारखा माझा शृंगार होता. मला माहित नाही तो कसा होता आणि काय होता, पण मला एवढं दिसलं की मी डोंगरावर होते आणि पडताना मी असं पाठीमागं पडलेले आणि त्याच्यामुळे माझा आता पण हा पाठीमागचा भाग खूप दुखतो, खूप म्हणजे एवढं दुखतं की प्रचंड. मला असं वाटतं की मी मेलेलं बरं, पण हा ही वेदना नको. आणि नंतर मी काय असं गडगडत खाली गेले, असं म्हणजे पूर्ण डोंगर पायथ्याला गेले मी. आणि तिथं अशी नदी वाहत होती सर ती, आणि पूर्ण हिरवळ होती, म्हणजे पावसाळ्याचा दिवस असल्यासारखे पूर्ण हिरवळ चौकडून. आणि तिथं म्हणजे माझं नदीकडच्या बाजूला डोकं करून असं माझा मृत्यूदेह. आणि मी अशी गडगडत गेल्यामुळे मला वाटतं कदाचित ही माझी बाजू पण दुखत असावी.
आणि तर बघा, एक कसं असतं माहिती आहे का, तुम्हाला पण सांगतोय ॲज वेल ॲज जे मला ऑडियन्स बघते त्यांना पण मी सांगतोय की मृत्यूच्या शेवटच्या क्षणी जो आपला भाव असतो तो भाव आपण पुढील आयुष्यासाठी कॅरी ऑन करतो. जो काही मृत्यूच्या शेवटच्या क्षणी तुम्ही त्रास भोगलेला असेल किंवा जे काही इच्छा अपूर्ण असेल, यम यम वापी स्मरण भाव जायते कलेवरम, त्याप्रमाणे जो काही तुमचा भाव असेल किंवा ज्याच्यात तुमचा दुःखद मृत्यू झालेला आहे किंवा जिथे तुम्हाला लागलेला आहे, त्या सर्व सेन्सेस आपण पंचेंद्रियांद्वारे आपण ज्ञान ग्रहण करतो, तर एक्सपिरियन्स करतो, जे काही चांगले वाईट अनुभव आपण एक्सपिरियन्स करतो. तर त्यामुळे तिथे जो काही आपण एक लास्ट मुमेंटला जो काही एक्सपिरियन्स करतो तोच एक्सपिरियन्स आपण पुढील आयुष्यासाठी कॅरी ऑन करतो, तोच त्रास पुढील आयुष्यासाठी कॅरी ऑन करतो. म्हणून तुम्हाला आज प्रेझेंट लाईफ मध्ये तो त्रास आहे. येस, लक्षात येईल. काय बोलते सध्या आता बरेच 2-4 दिवस I think झालेत आपल्या सेशनला. काय बोलते आपल्याला त्रास, आपल्याला जो डोकेदुखी मेंदुदुखीचा जो त्रास होतो?
आता सध्या तर काहीच त्रास झालेला नाही मला. आता सध्या तर ना मेंदुदुखीचा तसं थोडंसं म्हणजे हे झालं, पण असं म्हणजे मी सांगते की 99% माझं दुखलेलंच नाही.
येस.
हा, 1% आहे थोडंसं.
पण अंधश्रद्धा निर्मूलन मध्ये पण सुद्धा काम कार्यरत आहात, तर तुमच्या याच्यावर कितपत आता विश्वास आहे जे तुम्ही माझ्याकडे सेशन्स मध्ये बघितलंय?
अंधश्रद्धा, मी काय म्हणते सर, अंधश्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा अशी लोक ठेवतात की श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका, माझा हा विचार आहे. कारण लोक म्हणतात आता लोक काही काही लोकांचा अंधश्रद्धेमध्ये गेले म्हणजे गेलं की काही काही लोकांचा विषय की देवच नाही, पण देव नाही असं नाही सर, देव आहे. पण त्याचं म्हणजे आपण वारा आहे ते दिसत नाही पण आहे त्याची अनुभूती. आणि मला मी स्वतःला सर मी आध्यात्मिक आहे, मी म्हणजे सात्विक विचाराची आहे, त्यामुळं माझा हे सगळं हा तो थोटांकटेवर मी विश्वास ठेवत नाही.
याच्या मला स्पेसिफिक तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला या PLR वरती कितपत तुमचा आता बिलीव्ह आहे किंवा विश्वास आहे, जे माझ्याकडे तुम्ही सेशन्स मध्ये बघितले त्याच्यावर तुमचा कितपत विश्वास आहे आता?
100% विश्वास आहे सर. कारण काय, ही भगवद्गीता तर खोटी असू शकत नाही आणि भगवद्गीतेमध्ये जे सांगितलेले श्लोक आहेत ते तुम्ही प्रथम तुम्ही ते पटवून सांगितलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी ह्याच्या पण अगोदर मी जन्म म्हणजे पूर्वजन्म आणि पुनर्जन्म ह्याचा मी पण अभ्यास केलेला आहे सर. त्याच्यामध्ये मला असं जाणवलेलं होतं की पूर्वजन्म आहे आणि पुनर्जन्म आहे, पण तो 84 लक्ष योनी भोगल्यानंतर मानवाचा परत जन्म आहे, हे मला पण चांगलं माहिती आहे.
आणखीन तुम्ही तुमच्यासारखे प्रश्न असलेल्या इतर व्यक्तींना काय सल्ला द्याल?
सर, त्यांनी मला तर असं वाटतं की मला तर 100% विश्वास आहे. मला 100% म्हणजे मला हे झालं. आणि खरं सांगू का सर, माझ्या घरच्यांना मी असंच सगळ्यांना सांगल की मला तर 100% विश्वास आहे. मला तर म्हणजे जाणवलेलं आहे की खरंच पूर्वजन्म असू शकतो. तर बाकीच्यांनी पण जर हे केलं तर त्यांच्या समस्यातून नक्की सुटका होईल, असं तर माझं 100% मत आहे.
Thank you so much. आपला अनुभव टाकला तर चालेल?
हो चालेल सर. आणि मला एवढं म्हणजे माझ्या साहित्यातून, माझ्या ह्याच्यातून मला एवढं तुम्ही सपोर्ट केला आणि माझ्या घरचे मला म्हणायचे की तुझं ते साहित्यामुळं, लेखनामुळं तुझं डोकं दुखतंय, तू तू शांत राहा, तुझा मेंदू शांत ठेव. सर प्रत्येकाने यायचं आणि माझ्या त्या डोक्याविषयी सगळ्यांचा तीच चर्चा असायची. सर, मला त्याच्यातून मुक्ती दिली ह्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.
Thank you so much. मी एक माध्यम आहे छोटंसं, बस एवढंच मी बोलू इच्छितो.